नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी. सध्या unlock 5 सुरू आहे आणि लॉकडाऊन नंतर हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येत आहे. मात्र मंदिरं अद्याप बंद आहेत. राज्यात मद्यालय सुरू झाली मात्र मंदिरं बंद आहेत. यावरून भाजपनं राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्यात विविध स्तरावरून मंदिरं सुरू करण्याची मागणी होते आहे. दरम्यान एक नोव्हेंबरपर्यंत मंदिरं उघडा नाही तर आम्ही मंदिरांची टाळी तोडू असा इशारा आचार्य tushar bhosle यांनी दिलाय. त्यांनी या संदर्भात राज्यपालांची भेट घेतली. मंदिरं उघडायची नाहीत आणि थिल्लरबाजी करायची असा आरोप त्यांनी केलाय. मुख्यमंत्री आपल्या भाषणात मंदिरं उघडण्याची मागणी करणाऱ्यांचा अपमान करत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी उत्तर दिलंय. मंदिरांचे टाळे तोडायला या तर खरा असा थेट इशारा त्यांनी देऊन टाकलेला आहे. भाजप दोन्हीकडून ढोलकी वाजवत असल्याची खरमरीत टीका मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी केलेली आहे. तर राज्यातील धार्मिक स्थळांची दारं एक नोव्हेंबरला उघडा नाही तर मंदिरांचं टाळं तोडू असा इशारा भाजपचे आध्यात्मिक समन्वय समितीचे अध्यक्ष आचार्य tushar bhosle यांनी दिलाय. आज भोसले यांच्यासह काही अन्य धर्मीय गुरूंनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेतली. राज्यात hotels उघडली जात आहेत, मग मंदिरं का नाही असा सवाल त्यांनी विचारलाय.
आध्यात्मिक समन्वय समितीचे सगळे सदस्य आज राज्यपालांना भेटायला गेलेले होते. तुषारजी आपल्या बरोबर आहे. तुषारजी, मला सांगा की राज्यपालांना तुम्ही काय सांगितलं आणि सातत्यानं राज्य सरकार असं म्हणत आहे की कोविडचा प्रसार होऊ नये त्या पार्श्वभूमीवर आणि त्या काळजीपोटी आम्ही मंदिरं उघडी करत नाही आहोत, पण आज तुम्ही इशारा देताय सरकारला, नेमका तो इशारा काय आहे?
असं आहे की गेली पाच महिने आम्ही मागणी करतोय की महाराष्ट्रातली देवस्थानं आपण खुली करा, पण हे राज्यातलं सरकार आमच्या भावना समजून घ्यायला तयार नाही. दोन आंदोलनं केली, दोन वेळेला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, पण मुख्यमंत्री भेटीला सुद्धा वेळ देत नाही. म्हणून आज राज्यपाल महोदयांना भेटलो आणि सांगितलं की एक तारखेपर्यंत आपण मंदिरं उघडा, अन्यथा या समाजात इतका प्रचंड उद्रेक आहे की एक तारखेनंतर मंदिराची टाळी तुटताना तुम्हाला दिसते.
मध्यंतरी काही वेगवेगळ्या संस्थांनी, सामाजिक लेखकांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं होतं की त्यांनी अशा कुठल्याही दबावाला बळी न पडता मंदिरं बंदच ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं त्यांनी कौतुक केलंय मुख्यमंत्र्यांचं या बाबतीत. तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नाही, त्या काही ठराविक लोकांनी कौतुक केलंय. मला वाटतं ते कौतुक मंदिरं बंद ठेवून परमिट रूम आणि बिअर बार उघडले या आनंदाच्या भरात त्यांनी कौतुक केलंय. त्यांनी मला वाटतं की त्या साहित्यिकांनी, काही साहित्यिकांनी आज ज्या लोकांचं पोट मंदिरावर अवलंबून आहे, त्यांच्या घरात उपासमार होते, त्यांच्या वेदना मांडण्याऐवजी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निधर्मी वाटचालीवर शिक्कामोर्तब केलं, हे मात्र खरं आहे.
कोरोनाचा प्रसार होणार नाही का? म्हणजे असं म्हणतायत की लोक सात आठ महिने घरात राहिलेले आहेत, कोंडी झाली आहे मानसिक आणि त्याच्यामुळे आता जास्त लोक मंदिरात येतील आणि त्यामुळे कोरोनाचा प्रसार होईल.
नाही, मला एक सांगा की राज्यामध्ये हॉटेलमधून कोरोना नाही पसरू शकत, बिअर बारमधून नाही पसरू शकत, मॉलमधून, रेस्टॉरंटमधून, लोकलमधून नाही पसरू शकत, केवळ मंदिरातूनच कोरोना पसरू शकतो असा सिद्धांत मुख्यमंत्र्यांच्या डॉक्टरी ज्ञानातनं बाहेर आलाय का?
व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
तर यावर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही मोगलाई लागली आहे का असा सवाल त्यांनी विचारला. हीच तुमची आध्यात्मिक शिकवण आहे का असा टोलाही त्यांनी लगावलाय. बघूया त्या म्हणाल्यात काय.
मोंगलाई आहे काय का ते तोडू काय? मग भारतीय जनता जे पार्टीचे जे कोण आध्यात्मिकाचे जे लोक आहेत, असं आध्यात्मिक शिकवतात तुम्हाला. दुसरी गोष्ट, को जे आमचे राज्यपाल आहेत ते काय फक्त महाराष्ट्राचे आहेत, ते काय गोव्याचे नाही. मग गोव्यात तर सगळं मंदिरं बंदच आहेत आणि बाकी उघडले आहेत, मग तिथे का ना आवाज ठोकत आहे? त्यामुळे उगाचच बे बेडक्या फुगू नका, काढू नका. मुख्यमंत्री महाराष्ट्राचे संयमानी, धीराणी, महाराष्ट्र माझं अख्खं कुटुंब आहे या पद्धतीने चालले. कुठल्याही देऊळ बंद करण्यामध्ये त्यांनाही मजा वाटत नाही आहे, पण देवळाच्या नावावर राजकारण कराल तर तुम्ही फक्त याच टाळी तोडाल बघूच.